नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या वतीने आयोजित कोल्हापूर विभागीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धा SVJCT क्रीडा संकुल, डेरवण, तालुका चिपळूण येथे दिनांक 28 ते 30 ऑक्टोबर 2025 दरम्यान संपन्न झालेत. या स्पर्धेत लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट VITA संचलित अपेक्स अकॅडमी VITA येथील विद्यार्थिनी कुमारी अंजली माने हिने 19 वर्षाखालील वयोगटातील गोळाफेक या क्रीडा प्रकारात प्रथम क्रमांक पटकावून उल्लेखनीय यश संपादन केले. अंजलीच्या या उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावर तिची राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली असून ही स्पर्धा लवकरच डेरवण, चिपळूण येथे पार पडणार आहे. तिला अकॅडमीचे इन्चार्ज क्रीडा शिक्षक सुनील पाटील यांचं मार्गदर्शन लाभले. अंजलीच्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सदाशिवराव भाऊ पाटील, अध्यक्ष वैभवदादा पाटील व कार्यकारी संचालक PT Patil यांनी अंजलीचे मनपूर्वक अभिनंदन करत पुढील राज्यस्तरीय स्पर्धेसाठी तिला शुभेच्छा दिलेत. यावेळी अपेक्स अकॅडमीचे इन्चार्ज सुनील पाटील म्हणाले, अपेक्स अकॅडमी ही केवळ JEE, नीट, CET सारख्या परीक्षांसाठी दर्जेदार शिक्षण देत नाही, तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांना त्यांच्या आवडीनुसार मार्गदर्शन करून प्रोत्साहन देते. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Vita.